श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय मंडळी, कशा आहात सगळे? आरामात? आई अंबाबाईच्या आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सगळे आनंदात असताल अशी आशा करतो. तर आज आहे आमोशा, तर आमोशाची तयारी चालू आहे. तर हे पहा, इथे स्वाती सकाळी सकाळी आंघोळ करून आता सगळे देव पूजत आहे. तर इथे तिनं सगळे देव आता व्यवस्थित धुवून पूजलेले आहेत, पाहू शकता आपण सगळे. आणि आता पूजा करणार आहे. सकाळी सकाळी आता स्वातीने दहीभाताचा नैवेद्य तयार केलेला आहे पूजेसाठी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तर आता आम्ही इथं पूजेचं ताट तयार केलेलं आहे. तर आमच्या ह्या गाड्या आता आम्ही पूजणार आहोत, कारण आज आमोशाला, प्रत्येक आमोशाला आम्ही गाड्या पूजतोय
अरे कहना क्या चाहते हो?
आमच्या, कारण शेवटी हेच आपली लक्ष्मी असते. त्यामुळं आता स्वाती तिथे फुले तोडत आहे आणि आता पूजा करणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आता लिंबू मिरची प्रत्येक गाडीला बांधत आहे.
तर हे आमचे देव आहेत.
पाणी.
तर एकंदरीत इथं पूजा चालू आहे आता.
तर असा आमचा देवारा आहे. आमची आता देवपूजा मस्त अशी छान सकाळी सकाळी झालेली आहे, पाहू शकता.
या ठिकाणी झांज पथक वादन झाल्यानंतर आपलं नेहमीप्रमाणे सर्वांच्या वतीनं शिवजय जयकाराचं गीत होईल, त्यानंतर कार्यक्रमाचं समाप्त होईल.
भाई, मजा आया.
आणि हा छोटासा व्लॉग इथं संपत आहे. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.